फुलामध्ये फूल कसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल कसं जाई जुईचं, वेड मला लागलं या गजाननाचं, वेड मला लागलं या गजाननाचं. फुलामध्ये फूल कसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल कसं जाई जुईचं, वेड मला लागलं या गजाननाचं, वेड मला लागलं या गजाननाचं. सकाळी उठून मी काढिली रांगोळी, मंदिरात गेले मी आरतीच्या वेळी. सकाळी उठून मी काढिली रांगोळी, मंदिरात गेले मी आरतीच्या वेळी. चला जाऊ तीर्थ घेऊ नागझरीचं, चला जाऊ तीर्थ घेऊ नागझरीचं, वेड मला लागलं या गजाननाचं, वेड मला लागलं या गजाननाचं. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड मला लागलं या गजाननाचं, वेड मला लागलं या गजाननाचं. पालखीचा सोहळा चालतोय मोठा, पाहुनी आनंदाचा पुरे नागसाठा. पालखीचा सोहळा चालतोय मोठा, पाहुनी आनंदाचा पुरे नागसाठा. चरणावरी फूल वाहू आज जायचं, चरणावरी फूल वाहू आज जायचं, वेड मला लागलं या गजाननाचं, वेड मला लागलं या गजाननाचं. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड मला लागलं या गजाननाचं, वेड मला लागलं या गजाननाचं. प्रगट दिनाला रामनवमीला, भक्त सारे जमती ऋषी पंचमीला. प्रगट दिनाला रामनवमीला, भक्त सारे जमती ऋषी पंचमीला. घेऊ चला दर्शन बाबांच्या पालखीचं, घेऊ चला दर्शन बाबांच्या पालखीचं, वेड मला लागलं या गजाननाचं, वेड मला लागलं या गजाननाचं. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड मला लागलं या गजाननाचं, वेड मला लागलं या गजाननाचं, वेड मला लागलं या गजाननाचं.